Savedi नाक्याजवळ भीषण अपघात. तरुण फोटोग्राफर शेख मुजाफर फारुख याचा जागीच मृत्यू. अहिल्यानगर मनमाड महामार्गावरील सावेडी नाक्याजवळ मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात शेख मुजाफर फारुख, वयवर्ष अंदाजे 22, मूळ रहिवासी तिसगाव, तालुका शेवगाव या तरुण फोटोग्राफरचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेख मुजाफर फारुख हे व्यावसायिक फोटोग्राफर असून ते नेहमीप्रमाणे रात्री दुकानातील काम आटपून दुचाकीवरून घरी जात होते. रात्री सुमारे 12 वाजण्याच्या सुमारास सावेडी नाक्याजवळील भागात त्यांची दुचाकी दुसऱ्या मोटरसायकल स्वाराने हूल दिल्यामुळे ते रस्त्यावर पडले. त्याचवेळी मागून येणाऱ्या भरधाव कंटेनरने त्यांना चिरडले. या भीषण धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत मुजाफर शेख यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. अपघाताची माहिती मिळताच त्यांच्या नातेवाईक व मित्रपरिवाराने रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. शेख मुजफ्फर फारुख हे मूळचे शेवगाव तालुक्यातील तिसगाव येथील रहिवासी असून सध्या बोल्हेगाव येथे कुटुंबासह वास्तव्यास होते. त्यांच्या निधनाने बोल्हेगाव परिसरात शोककळा पसरली आहे. फोटोग्राफी क्षेत्रात मेहनती व कर्तव्यदक्ष म्हणून त्यांची ओळख होती. या अपघाताची नोंद स्थानिक पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.